नमस्कार. तर अगदी झटपट बनणारी, टेस्टला अप्रतिम असणारी आपण व्हेज क्रिस्पी बनवणार आहोत. तर पातळसर कोबी चिरून घेतला आहे, पातळसर बटाट्याच्या स्लाईस केल्या आहे, पातळसर उभा चिरलेला कांदा, एक सिमला मिरची मस्त कापून घेतली आहे. आता त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, एक वाटी मैदा आणि एक वाटी कॉर्नफ्लॉवर पीठ. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवरचे पीठ नसेल तर तुम्ही इथे तांदळाच्या पिठाचा पण वापर करू शकता. तर आता एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेऊया. अद्रक लसणाची पेस्ट नक्की टाका, टेस्ट छान येते. काळी मिरी पूड पण टाका. आता इथे मी फक्त एक सॉस वापरून आपण ही व्हेज क्रिस्पी बनवणार आहोत. तर इथे मोठे चार ते पाच चमचे आपण शेजवान चटणीचा वापर करणार आहोत, जिने कलर पण छान येईल आणि टेस्ट पण खूप छान होईल. बाकीचे कोणते सॉस मी इथे ॲड करणार नाही, तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीने. आणि आता आपलं बॅटर रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पाहिजे. आता आपण ही तळून घेऊया. तर कढईमध्ये मी तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरच ही व्हेज क्रिस्पी तळून घ्यायची, म्हणजे छान कुरकुरीत बनते. नक्की करून बघा. आणि चॅनलवर प्रथम असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. शेजारचे बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशा छान छान रेसिपी टिप्स तुम्हाला बघायला भेटतील. जेव्हा बुडबुडे कमी होतील तेव्हा आपले क्रिस्पी उलटून पालटून मस्त कुरकुरीत होस तोपर्यंत छानपैकी तळून घ्यायची. तर नक्की करून बघा. बाहेरची व्हेज क्रिस्पी खूप महाग पण भेटते आणि त्याच्यात फूड कलरचा पण यूज केलेला असतो. तर अशा घरच्या घरी तुम्ही नक्की करून बघा, सर्वच खुश होऊन जातील. तर नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.